ऐकेसी ग्रुप आयोजित संगीतमय कार्यक्रम अत्रे रंग मंदिर कल्याण येथे पार पडला. कल्याणातील सुप्रसिद्ध गायक, अभिनेते, रंगमंच कलाकार बजरंग बादशाह यांच्या एकेसी ग्रुपतर्फे हा रंगारंग कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सदर कार्यक्रमाचे आकर्षण सुपरिचित कॉमेडियन सुनील पाल, दिव्येश शिरवणकर आदी कलाकारांनी प्रेक्षकांवर हास्याचे फुले उधळली. तसेच गायक ज्युनियर बजरंग बादशाह, किरण दासरी, राहुल इंगळे, थांब थांब कसारा फेम धवलारीन, चंद्रकला दासरी यांच्या श्रवणीय अशा गीतांनी प्रेक्षक मंत्रमुग्ध झाले. या कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती लाभली ती तरुण गायक एस शुभम गायकवाड यांची. शुभम गायकवाड यांनी अनेक रंगमंचावर आपली गायकी सादर केली आहे. नुकतेच त्यांना दुबईत मोठ्या सोहळ्यात उदयोन्मुख गायक म्हणून मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. शुभम यांचे अनेक सुरेल गाणी सध्या यूट्यूबवर गाजत आहेत. हिंदी फिल्म संगीत इंडस्ट्रीतील आतिफ अस्लम यांच्या तोडीस तोड असा अतिशय सुरेख आवाज त्यांना लाभला आहे. आजच्या कार्यक्रमात त्यांनी आपल्या गोड आवाजात सुंदर गाणी प्रेक्षकांसमोर सादर करून श्रोत्यांना मंत्रमुग्ध केले. सदर कार्यक्रमाला कल्याण पूर्वेतील माजी नगरसेवक यांची उपस्थिती लाभली. त्यांनी सर्व कलाकारांचे कौतुक करून सर्वांना हार्दिक शुभेच्छा दिल्या व शुभम गायकवाड यांचे विशेष कौतुक केले. त्याचबरोबरीने शुभम गायकवाड यांचे आई वडीलही आवर्जून उपस्थित होते. आपल्या मुलाच्या गायनाने तृप्त झाल्याची भावना त्यांनी व्यक्त केली. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुजाता पवार यांनी आपल्या ओघवत्या शैलीत केले.
कंट्रीमध्ये रोशन करणारे, कारण दुबईला हल्लीच ज्यांना सन्मान झाला, त्यांना पुरस्कृत केलं, असे एस शुभम देखील इथे उपस्थित आहेत आणि आपल्या कल्याणचं नाव दुबईपर्यंत पोहोचवणारे आणि तिथून पुरस्कार जिंकून येणारे. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे आमच्या सगळ्यांचे लाडके एस शुभम, संजय शेठ गायकवाड यांचे सुपुत्र, कल्याणचे सुपुत्र यांच्यासाठी. ऐकूयात आपण पुढील गीत चंद्रकलाताईंच्या आवाजातून.
झालं पाहिजे. आणि मग तुम्हालाही, सगळ्या सभासदांना आणि प्रस्तुत उपस्थितींना पण माझा नमस्कार. धन्यवाद. सगळ्यांच्या टाळ्या हव्यात मला.
वैसे तो मन मेरा पहले भी रातों में अक्सर होता था, पहले भी धड़कन ये धुन कोई गाती थी, पर अब जो होता है वो पहले ना होता था. तेरा होने लगा हूँ, खोने लगा हूँ, जब से मिला हूँ. निगाहों में देखो मेरी जो है बस गया.
स्टार्ट, चलो बोलो.
खुद का है कम है आजकल आँखों में, नींदें भी कम, खोए खोए रहते हैं, किसी की कहाँ सुनते हैं. हो जाए तू मेरा ये दिल करे दुआ. कब ये हुआ, कैसे हुआ?
तालियां होनी चाहिए.
तेरा हुआ जब से इश्क हुआ. मीलों के है फासले तुमसे न जाने क्यों, तू जाने ना, तू जाने ना. लाया है तुझ पे मर के मुझे जीना आया है. ओ तेरे संग यारा खुश रंग बहारा, मैं तेरा हो जाऊं जो तू कर दे इशारा. कहीं किसी भी गली में जाऊं मैं तेरी आप तू ओ करम खुदाया है, तेरा प्यार छुपाया है, तुझ पे मर के ही तो मुझे जीना आया है. ओ तेरे संग यारा खुश रंग बहार.
लफ्ज कितने तेरे पैरों से लिपटे होंगे। तूने जब आखिरी खत मेरा जलाया होगा, तूने जब फूल किताबों से निकाले होंगे।
कारण की इथे आमचे महेश दादा आलेले आहेत आणि मी महेश दादांना नेहमी सेवेत असताना पाहिलेले, म्हणजे जेव्हापासून त्यांना पाहते, कोणीही असू द्या, वॉर्ड आपला नसे का, पण दुसऱ्या वॉर्डचा कोणी गरीब गरजू मदतीच्या अपेक्षेने जेव्हा त्यांच्याकडे पाहतो तेव्हा मदतीचा हात आपसुकच त्याच्यापर्यंत जाऊन पोहोचतो. प्रत्येक वेळेला धावून येणारे आणि तशीच जसं गोड त्यांचं हळवं हृदय आहे ना, तसंच वेळेला अगदी जिगरीपणाने शत्रूशी दोन हात करून देखील तिथे न्याय देणारे असे महेश गायकवाड आज आपल्यामध्ये आहेत आणि खरोखर त्यांची कीर्ती इतकी महान आहे. आणि म्हणूनच नेहमी त्यांना असं वाटतं की ते मला नेहमी म्हणायचे की माझ्या हातून सेवा घडावी, जनसेवा घडावी, ईश्वरचरणी प्रार्थना माझ्या हातून घडावी आणि बस.
AKC the great Indian या ठिकाणी लास्टर चॅलेंजिंगचं पेन मला वाटतं सुनील पाल येणार आहेत. मला खरं तर हा कार्यक्रम पूर्ण बघायचा होता, पण आमच्या इथे कल्याण पूर्वेला एक दुर्घटना घडली, एक ॲक्सिडेंट झाला. त्याच्यामध्ये कल्याण पूर्वेचे अनिल करपे यांचा नातू सुद्धा सिरियस आहे, म्हणजे हॉस्पिटलला ॲडमिट आहे आणि एक जागीच मृत्यू झालेला आहे. ते कळतंच या ठिकाणी निघालो होतो मी. आजचा हा जो कार्यक्रम आहे, मला वाटतं की माझ्यासाठी हा कार्यक्रम खूप मौलाचा होता. लहानपणी शाळेत असताना मी बजरंग बादशांचा मी आमच्या जरीमरी तिसाईच्या इथे जेव्हा नवरात्र असायचं तेव्हा ते गोलपट टाकून बसायचो आम्ही आणि बजरंग बादशाह आले की उत्साह वाढायचा. तेव्हा अनेक लावण्या वगैरे असायच्या, पण बजरंग बादशाह असतील आणि त्यांची मिसेस चंद्रकला ताई असतील, त्यांचा सुद्धा आवाज आजही कानामध्ये घुमतो. त्यावेळेस जो आवाज होता तो आजही तसाच अखंड तसाच त्यांनी ठेवलेला आहे. मग त्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद देतो. आणि हा कार्यक्रम कल्याण शहरामध्ये असाच घडायला हवा, कारण की अनेक कलावंत आहेत. मला वाटतं एस शुभम, मी त्याचं खरंच कौतुक करतो की आज म्हणजे अनेक त्यांनी स्ट्रगल केलेले आहेत. अक्षरशः तो पाण्यामध्ये सुद्धा राहून त्याने गाणं गायलेलं आहे. मुंबईच्या फुटपाथवर त्याने गाणं गायले. मला त्याच्याबद्दल एक शायरी आठवते की दोस्त मिले हम जैसे तो आजमा लेना, दोस्त मिले हम जैसे तो आजमा लेना, बेशक अमीर बहुत हो तुम, बेशक अमीर बहुत हो तुम, मगर हम जैसी गरीबी निछावर करे तो बता देना.
क्या बात, जोरदार टाळ्या. हे शुभम जी का जरा जोरदार शानदार एंट्री के साथ मैं बुलाना चाहता हूँ.
शुभमचा आवाज मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये
यस, जोरदार तालियां होनी चाहिए एस शुभम जी के लिए जोरदार, क्योंकि हाँ, मैं जानता हूँ.
जगाच्या पाठीवरती घुमल्याशिवाय राहणार नाही. मला खरं तर शुभमचं गाणं ऐकायचं, बघायचं होतं लाईव्ह.
आज जो कार्यक्रम अरेंज केला, दुबईला ज्यावेळेस भेटला, एंट्री बजाव एस शुभम, जोरदार क्या ज्यावेळेस आम्ही दुबईला ट्रॉफी घेतली आणि शेटनी जेव्हा बघितलं त्याच वेळेस त्यांनी सांगितलं, बजरंग बादशाह आल्या आल्या मला या पोराचा कार्यक्रम पाहिजे. आणि त्यांनी मला स्वतः हा कार्यक्रम, म्हणजे मी या कार्यक्रमाच्या मागं एवढे त्याचे फॅन्स शुभमचे, बोले भाई ऐसा हुआ, भाई इतना बड़ा काम करते दुबई के अंदर. So I am really thankful to
मेरे को समझ नहीं आ रहा है कि अपने देश में इतने अच्छे अच्छे प्लेबैक सिंगर रहने के बावजूद पाकिस्तान से, यूरोप से, वहां से क्यों मंगाई जाती है, समझ में नहीं आ
<laughs> क्या बात है, आतिफ असलम.
रहा. हाँ, मग ते.
सांगा तुम्ही हा कार्यक्रम.
कोणी निंदा कोणी निंदा, कोणी निंदा ना कोणी वंदा, हसवणे हाच आमचा एकमेव धंदा. पण संजय शेठ ज्यावेळेस गातात, मी लहानपणापासून त्यांचा मित्र आहे, तीच झलक शुभममध्ये आली, कारण की ती ट्रेजेडी, ती फिलिंग जे मी ओळखू शकतो, कारण माझे खूप जवळचे संबंध आहेत त्यामुळे. कारण की संजय शेठ पण जेव्हा गातात तेव्हा त्यांची रेंज आणि त्याची रेंज सेम आहे अँड सगळ्यांचे आशीर्वाद आहे त्याच्या पाठीमागं. आणि आज खरोखर म्हणजे मन सगळ्यांचाच भरून आलं, कारण की मी इथं एवढं क्राऊड जे म्हणजे खास शुभमचा आवाज ऐकण्यासाठी जर तुम्ही दुबईला ऐकला असता त्या ठिकाणी, कारण की अनपरिचित लोक, मराठी त्यांना येत नाही, काय येत नाही, परंतु त्याची डेअरिंग काय, कसा गायला असेल किंवा काय यांनी केलं असेल परफॉर्म, सगळा भारताचा आशीर्वाद आहे. कहते हैं ना कि कफस के साथ रहो या चमन के साथ रहो, जहाँ भी जाओ बाकीपन के साथ रहो, हजारों आए इनकलाब मगर तुम्हारा फर्ज है कि अपने वतन के साथ रहो.
तर खूप छान वाटलं खरं तर. दुबईमध्ये केलं आहे, मुंबईमध्ये परफॉर्म केलं आहे आणि मुंबईमध्ये बऱ्याच वेळा परफॉर्म केला आहे, पण असंही केलं आहे कल्याणमध्ये परफॉर्म, पण आज एस शुभम म्हणून येणार आहे आणि परफॉर्म करणार आहे आणि त्याच्यासाठी एवढी उपस्थिती होती, तर खूप छान वाटलं पहिल्यांदा असं. आणि ईश्वराची कृपा आहे, आई वडिलांचे आशीर्वाद आहेत, तर खूप छान वाटते की कल्याणमध्ये पहिल्यांदा असं माझं चांगला परफॉर्मन्स झाला.
एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की वडील उद्योजक आहे, पॉलिटिशियन आहे आणि तू एकदम संगीताकडे वळालास, तर तो जर्नी कसा काय?
खरं तर खरं सांगायला गेलं तर माझ्या डोक्यात असं काहीच नव्हतं. माझ्या डोक्यात एकदम क्लिअर होतं की मी आर्किटेक्ट आहे, आर्किटेक्चर केलं आहे आणि आपलं बिझनेस करायचं. पण ते म्हणतात ना की जर त्याला हवं असेल वरच्याला तर ते कुठून ना कुठून ते होऊन जातं. आणि मग मी हळूहळू संगीताकडे पण वळत गेलो बिझनेस सोबत.
त्याची काही विशेष ट्रेनिंग वगैरे घेतली?
हो, ट्रेनिंग तर असतेच, पण प्रत्येक कलाकारासाठी त्याची आवड, त्याचा छंद असणं आणि त्याच्यासाठी वेडेपणा असणं खूप महत्त्वाचं आहे मला वाटतं. आणि त्याच गोष्टींमुळे खरं तर जेव्हा मी 8 वर्षाचा होतो तेव्हापासून मला आवड होती. आणि राहिली गोष्ट ट्रेनिंगबद्दल तर 5-6 वर्ष झाले मी थोडा क्लासिकली ट्रेन चालू आहे माझी.
संगीत क्षेत्रामधला तुमचा आवाज आतिफ असलमशी बराचसा जुळता जुळता. मी जसं आता स्टेजवर सांगितलं गेलं की त्यापेक्षा थोडासा वरचढ वाटतोय आम्हाला आणि आम्हाला खूप आनंद होतो की इतका चांगला आवाज आम्हाला ऐकायला मिळतो आणि तोही कल्याण शहरातला. तर संगीतात आदर्श कोणाला मानतो?
संगीतात आदर्श खरं म्हणू जर जेव्हा 8 वर्षापासनं खूप सारे कलाकार ऐकले मी, मोठे मोठे दिग्गज कलाकार, पण सोनू निगम जी आहेत ज्यांना मी खरंच माझा आदर्श मानतो मनापासून, कारण की त्यांची जी वर्सेटॅलिटी आहे ती मला खूप भाते आणि मी त्यांच्याच मार्गदर्शनात, त्यांच्या पाऊलवाटवर चालतोय.
दुबईत जो कार्यक्रम केला तो आम्ही व्हिडिओवरती बघितला, त्याबद्दल काय सांगा?
खूप छान वाटलं, खूप दिग्गज लोक होते तिथे आणि आपण कल्याणमध्ये राहतो म्हणजे मुंबईमध्ये राहतो, भारतातले आहोत आणि दुबईमध्ये जाणं, तिथे कलाकारला खूप सन्मान मिळतो खरं तर आणि दर्जाच वेगळा असतो. तिकडे कोणी किती अब्जोपती असला तरी तो कलाकार बघून तो स्वतः आधी आत मिळवायला येतो आपल्याला. तर ते मला दुबईबद्दल खूप आवडतं आणि तीच मला गोष्ट तिकडे आवडली सगळ्यात जास्त.